जळगाव जिल्ह्यातल्या पाचोऱ्याचा माझा म- मनसेचा शहर सचिव कृष्णा या हा पाणीपुरीचा व्यवसाय करतो, अत्यंत कष्टाने पोट भरणारा. पण तिथले अशोक पवार नावाचे जे पी आय आहेत त्यांनी त्याला रात्रीच्या वेळेस उचललं, मारहाण केली आणि व- शिवीगाळ केली आणि म- म्हणून त्याच्या त्या मन अशोक पवार जे पोलीस इन्स- अधीक्ष इन्स्पेक्टर आहे त्यांच्या विरुद्ध तक्रार घेऊन आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षकांकडे आलेलो आहे. पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे, ते तपास करतायत, कारवाई करतायत. आठ दिवसात जर कारवाई झाली नाही तर आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू. पण अशा मस्तवाल जो पोलीस अधिकारी असेल, जो मस मनसेला शिव्या देण्याची म- हिंमत करतोय, त्याची मस्ती उतरवण्याशिवाय आम्ही राहणार नाही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.